बिझनेस वाढणार असेल तर बिझनेसमॅन काहीही करायला तयार असतो. असंच मोठ्या कष्टाने उभा केलेला बिझनेस वाढवण्याच्या विचारात असणाऱ्या लक्ष्मण शिंदे यांनी बिझनेसमध्ये फायदा होईल म्हणून थेट बिहार गाठलं आणि स्वतःचा जीव गमावला. म्हणूनच लक्ष्मण शिंदे कोण होते, बिहारमध्ये त्यांच्यासोबत काय घडलं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा खून कोणी आणि का केला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय ऑन Media. लहानपणी उसाच्या शेतात काम करण्यापासून ते इंजिनिअरिंग कॉलेजची फी भरण्यासाठी केलेला संघर्ष. मृत लक्ष्मण शिंदे यांची स्टोरी फार इन्स्पायरिंग आहे. शिंदे यांनी एक अशी कंपनी उभारली जी केवळ भरभराटीला आली नाही तर संरक्षण क्षेत्रातही पुरवठा करत होती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्यात करत होती. त्यांची कहाणी संघर्ष आणि कष्टाने मिळवलेल्या यशाची होती. लक्ष्मण शिंदे एक साधे, प्रेमळ आणि दृढनिश्चयी व्यक्ती होते. व्यवसायात यशस्वीतेची नवी उंची गाठताना ते नेहमीच त्यांच्या नम्रतेमुळे जमिनीशी जोडलेले होते. लक्ष्मण शिंदे यांचे कुटुंब मूळचे सोलापूरचे. मंगळवेढा तालुक्यातील मारोली गावातील लक्ष्मण शिंदे अतिशय सामान्य कुटुंबातून आले होते. लहानपणी ते ऊसाच्या शेतात काम करायचे. बेताची परिस्थिती आणि अनेक अडचणींचा सामना करत ते पुण्यात आले. COEP कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. सुरुवातीच्या काळात ते जेव्हा पुण्यात आले होते तेव्हा त्यांना स्वारगेट बस स्टँडवर झोपावे लागले होते. त्यांच्याकडे फी भरण्यासाठीचे पुरेसे पैसे देखील नव्हते. पण या सगळ्या अडीअडचणींवर मात करत त्यांनी त्यांचा प्रवास चालू ठेवला. COEP मधून मेटॅलर्जीमध्ये डिग्री घेतल्यानंतर त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन आणि MTech पूर्ण केलं. त्यांनी काही काळ विविध कंपन्यांमध्ये काम केलं. 2010-2011च्या सुमारास त्यांनी स्वतःचा बिझनेस करण्याचे स्वप्न पूर्ण करण्यास सुरुवात केली. त्यांनी स्वतःच्या बळावर रत्नदीप कास्टिंग्स कंपनीची सुरुवात केली आणि अपार मेहनत घेऊन काही वर्षात मेटल कास्टिंग, फोर्जिंग आणि प्रिसिजन मशीन्स या क्षेत्रातील ते एक विश्वासार्ह नाव बनले. मोठ्या कष्टातून त्यांनी त्यांची कंपनी उभारली होती. त्यामुळे कंपनीला अजून मोठ्या उंचीवर कसं नेता येईल याचाच विचार ते सातत्याने करत असायचे. अशातच त्यांना एक मेल आला. शिवराज सागी नावाच्या व्यक्तीसोबत लक्ष्मण शिंदे मेलवर बोलत होते. गेल्या काही दिवसांपासून दोघे देखील बिझनेसच्या बाबतीत बोलत असायचे. शिवराज सागीसोबत फोनवर बोलताना, मेलवर बोलताना शिवराजने त्याला हव्या असलेल्या गोष्टींचं कॉन्ट्रॅक्ट 100 कोटींचं असल्याचं सांगितलं. तसेच कमी किमतीत मशिनरीज मिळतील असं आमिष दाखवून शिंदेंना बिहारला बोलवलं. शिंदेंनी देखील लगेच त्याच्यावर विश्वास ठेवत बिहारला जायचं नक्की केलं आणि 11 एप्रिलला संध्याकाळी 7 वाजता इंडिगोच्या 6E 653 विमानाने शिंदे पुण्याहून पाटणाला पोहोचले. पण पाटण्यात त्यांच्यासोबत काय होणार होतं याची त्यांना साधी कल्पना देखील नव्हती.
पाटण्याला पोहोचल्यानंतर शिंदे यांनी त्यांच्या पत्नीला फोन करून सांगितले की शिवराज सागी नावाच्या व्यक्तीने गाडी पाठवली आहे, त्याच गाडीने झारखंडमधील कोल इंडिया कंपनीच्या कार्यालयात जाऊ असे त्यांनी सांगितले होते. तसेच रात्री 8:30च्या सुमारास लक्ष्मण शिंदे यांच्या मोबाईलवरून मी आता झारखंड येथील कोळसा खाणीत मशीन व टूल्स पाहण्यास जात आहे, ही खाण 1200 फूट जमिनीखाली आहे अशा आशयाचा मेसेज त्यांच्या मुलीला आला होता. त्यानंतर 11 एप्रिलच्या रात्री 9:30 वाजता शिंदे यांच्या पत्नी रत्नप्रभा यांनी त्यांना फोन केला, तेव्हा त्यांचा फोन बंद लागला. तासाभराने त्यांचा फोन लागला होता, पण हा फोन एका भलत्याच व्यक्तीने उचलत शिंदे बाथरूमला गेलेत असं सांगितलं. पण नंतर शिंदेंसोबत त्यांच्या कुटुंबियांचा काहीच संवाद होऊ शकला नाही. पुण्यात लक्ष्मण शिंदे यांच्या काळजीने त्यांचे कुटुंबीय चिंतेत होते, तर तिथे बिहारमध्ये लक्ष्मण शिंदे एका मोठ्या संकटात सापडले होते. बिहारमध्ये पोहोचल्यानंतर सायबर गुन्हेगारांनी लक्ष्मण शिंदे यांचं अपहरण केलं. आरोपी शिंदेंना नालंदा येथील हिलसा येथे घेऊन गेले. तिथे आरोपींनी शिंदेंकडे पैशांची मागणी केली, त्यांना धमक्या देखील दिल्या. यावेळी आरोपींनी शिंदे यांच्या बँक अकाउंटवरून 90,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले. नंतर त्यांनी शिंदेंकडे अजून पैशांची मागणी करत त्यांना टॉर्चर करायला सुरुवात केली. शिंदेंनी मात्र आरोपींना अजून पैसे देण्यास नकार दिला. याच रागातून आरोपींनी शिंदेंना मारहाण केली आणि त्यांचा खून केला असं सांगण्यात येतंय. 12 एप्रिलला जहानाबाद पोलिसांना झुमकी तसेच मानपूर गावाच्या रस्त्यावर एक अज्ञात मृतदेह आढळला होता. यावेळी पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र काही केल्या मृतदेहाची ओळख पटली नाही. त्यानंतर पोलिसांनी हा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. तर ओळख पटू न शकल्याने पोलीस या मृतदेहाचे अंतिम संस्कार देखील करणार होते, पण त्याआधीच मृतदेहाची ओळख पटली. तो बेवारस मृतदेह इतर कोणाचा नसून लक्ष्मण शिंदे यांचा होता. लक्ष्मण शिंदे यांच्याशी कोणत्याही प्रकारचा संपर्क होऊ न शकल्याने शिंदे कुटुंबियांनी पोलिसांची मदत घ्यायचं ठरवलं. त्यानुसार शिंदे यांचे साडू लोखंडे यांनी पुणे पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर पुणे पोलिसांनी बिहार पोलिसांशी संपर्क साधत तपासाला सुरुवात केली. तपास करण्यासाठी पुणे पोलिसांचं एक पथक देखील बिहारमध्ये दाखल झालं होतं. पाटणा येथील आसपासच्या पोलीस ठाण्यांना शिंदे यांचे फोटो पाठवण्यात आले. त्यानंतर शिंदे यांचा फोटो पाहिल्यानंतर जहानाबाद पोलिसांनी लगेच बिहार पोलिसांना संपर्क केला आणि लक्ष्मण शिंदे यांची हत्या झाल्याची माहिती समोर आली. आतापर्यंत लक्ष्मण शिंदे यांच्या खून प्रकरणात काही संशयितांना पाटणा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आतापर्यंतच्या तपासात लक्ष्मण शिंदे यांचा खून करणारी एक टोळी असण्याची शक्यता वर्तवली जाते. मोठ्या व्यावसायिकांना बिझनेस डीलचा बहाणा करून बोलवायचं आणि नंतर त्यांना लुटायचं, ही त्यांची गुन्हा करण्याची पद्धत असल्याचं सांगण्यात येत आहे. लक्ष्मण शिंदे देखील टोळक्याच्या याच आमिषाला भुलले आणि परिणामी त्यांना त्यांचा जीव गमवावा लागलाय.
लक्ष्मण शिंदे यांच्या हत्येची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. काहीशा पैशांमधून लक्ष्मण शिंदे यांची हत्या झाल्याने सगळेच हादरून गेले आहेत. तर शिंदे यांनी एवढ्या कष्टाने कमवलेलं वैभव, त्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष, त्यांचा प्रवास आणि त्यांना आलेलं हे अनपेक्षित मरण, या सगळ्यामुळे लक्ष्मण शिंदे यांच्या मरणावर हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान पोलिसांच्या पुढील तपासात कोणती महत्त्वपूर्ण माहिती समोर येणार, मारेकऱ्यांची नावं उघडकीस येणार का, हे पाहणं महत्त्वपूर्ण असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.